नमस्कार, RamRam Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने पुणे जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती जाहीर. शिवसेना मध्यवर्ती कार्यालयातून शिवसेना नेते सचिव खासदार अनिल देसाई यांनी पत्राद्वारे ही माहिती कळवली. अनेक वर्ष शिवसेना पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांची पक्षप्रमुखांनी घेतली दखल. दौंड तालुक्यातील सदाशिव लकडे यांची पश्चिम दौंड तालुका प्रमुखपदी वर्णी. दौंड तालुका प्रमुख सदाशिव लकडे यांनी या फेरबदलाचा पक्षवाढीस खूप मोठी मदत होईल असा विश्वास RamRam महाराष्ट्राशी बोलताना व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळणार दौंड तालुक्यात नवी उभारी. नवीन निवडीमुळे तालुक्यातील पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण. पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्ते, मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी आत्ता आहे दौंड तालुक्यातील केडगाव या ठिकाणी. केडगाव या ठिकाणचे सद्गृहस्थ गेले अनेक वर्ष सामाजिक न्यायासाठी, सामाजिक हक्कासाठी, गोरगरिबांसाठी लढणारं नेतृत्व, गेले कित्येक वर्ष शिवसेनेमध्ये टिकून असलेले, शिवसेनेमध्ये कार्यरत असलेले नेतृत्व आज या सर्व कामाची दखल घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट या गटाचं दौंड तालुका प्रमुखपद आज त्यांच्याकडे आलेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रथमतः तुमचं नाव सांगा आणि कशा प्रकारे तुमची नियुक्ती झाली आणि या नियुक्तीचं पत्र तुम्हाला कुणी दिलं आणि कधी नियुक्ती झाली, थोडंसं आमच्या प्रेक्षकांना थोडंसं सांगा याबद्दल.
धन्यवाद. नमस्कार, मी सदाभाऊ लकडे. गेले अनेक वर्ष शिवसेना या पक्षामध्ये मी काम करत आहे, पक्ष संघटना वाढवत आहे. मी गेले 30 वर्षापासून या पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. गेले 20 वर्ष मी शहर प्रमुख या पदावर काम करत होतो आणि त्यानंतर गेले 10 वर्ष मी उपतालुका प्रमुख पदावर या काम करत होतो आणि या सर्व कामाची पक्षाने दखल घेऊन मला दौंड तालुका प्रमुखपदी माझी संजय भाऊ राऊत आणि सचिन भाऊ आईर यांच्या सल्ल्यानुसार मला दौंड तालुक्याची कामाची पोचपावती म्हणून दिलेली आहे.
तुम्हाला ही जी काही जबाबदारी पक्षाने दिलेली आहे, येणाऱ्या काळामध्ये ही जबाबदारी तुम्ही कशा प्रकारे या जबाबदारीकडे पाहताय?
एक प्रकारे मोठं आव्हान असेल, कारण या दौंड तालुक्यामध्ये विद्यमान आमदार राहुल कुल असेल किंवा माजी आमदार रमेश आप्पा थोरात असतील, या दोघांकडं कामाचा झपाटा ह्याच्यामुळं थोडा बाकीच्या जे पक्ष असतील ह्यांना अति कष्टाने पक्ष उभा करावा लागेल आणि त्या पद्धतीने मी ते काम करत राहणार.
आपण पक्षवाढीसाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात येणाऱ्या काळामध्ये?
मी छोट्या छोट्या गावात, दौंड तालुक्याच्या छोट्या छोट्या गावात जाऊन आमचे जे ज्येष्ठ शिवसैनिक असतील यांचा ताळमेळ घालून नवीन कार्यकर्ता शिवसैनिक तयार करण्यासाठी आमचे मार्गदर्शक सचिन भाऊ आहिर आमदार यांना निधी त्यांचा वापरून खेडेगावात तळागाळापर्यंत पोचून कार्यकर्ता वाढवायचा प्रयत्न करणार.
त्याचबरोबर ज्या काही शासनाच्या ज्या काही योजना येतात किंवा तुम्ही आता जर सामाजिक कार्यामध्ये एवढ्या वर्ष झालं तुम्ही काम करता आहात, तर कशा प्रकारची आव्हानं ग्रामीण एरियामध्ये तुम्हाला प्रामुख्याने दिसून येत आहेत बरं?
आता मी पाठीमागं जलसंधारण कमिटीवर होतो. साधारण 3 वर्ष मला त्या कामाची संधी मिळाली. मग त्या कामाच्या संधीतनं मी अनेक ठिकाणी ओढ्याचा गाळा काढणे असेल, रुंदीकरण असेल, खोलीकरण असेल, या कामं मी मागं केलेली आहेत. त्याच कामाचा किंवा त्या संधी म्हणून मी आता प्रत्येक आमच्या थोडक्यात केडगाव असेल या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रश्न असेल किंवा इथं अतिक्रमणाचा प्रश्न असेल, यासाठी मी जरूर पाठपुरावा करणार आहे.
तर हे होते नवीन दौंड तालुका प्रमुख. यांनी कशा प्रकारे इथून पुढं पक्षवाढीसाठी काम करणार आहेत, त्याचबरोबर जनसामान्यांच्या प्रश्नांकडे कशा प्रकारे इथून पुढं आवाज उचलणार आहेत याबद्दल माहिती सांगितली. आमच्या रामराम महाराष्ट्राच्या टीमतर्फेही तुमचं पक्षाचे जे तालुका प्रमुखपद आपल्याला जे मिळालं त्याबद्दल प्रथमतः आम्ही आपलंही अभिनंदन करतो. आणि मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.